मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे. उद्या सकाळी पप्याच्या बापाला भाकरी करायला सांगायचं. यावरती हात, यावरती सगळ्यांनी पाठीमागे आउट ऑफ कव्हरेज एरिया सगळ्यांनी दोन्ही हात वरती घ्यायचे, ज्यांना दिलेत त्यांनी. वा क्या बात आहे. राहू द्या असे उद्या सकाळपर्यंत. आता विठोबा रखुमाई ताई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, टाळी टाळी टाळी. क्या बात आहे, जोरात टाळी वाजवा. धन्यवाद. सगळ्यांनी प्रेमानं दोन्ही हात वरती घेतले, सुंदर टाळी वाजवली, सुंदर भजन केलं, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. हात खाली घ्या म्हणायच्या अगोदर घेतली त्याबद्दल तुमचे कोटी कोटी धन्यवाद. असं माझ्या विनंतीला सगळ्यांनी मान दिला. अल्पमतीने अभंग सोडवण्याचा प्रयत्न केला, काही चुकलं असेल माझं मला वापस द्या. एक तुम्हा सगळ्यांना विनंती करेल, सप्ताहाचे किती चार दिवस झाले ना, आता किती राहिले अजून? चार दिवस राहिले, बरोबर आहे का नाही? आता चार दिवस अजून ही सर्व मंडळी तुमच्याकडे आहेत. महिला मंडळ, माझी विनंती आहे की जर असं कीर्तनात गोड पाऊल खेळतात ना, हरिपाठामध्ये गोल गोड असे पाऊल खेळतायत ना, या सगळ्या मुलींना एकत्र बसून फक्त विनंती आहे त्यांच्या अंगावरून थोडंसं मीठ टाकत जा. काय गोड खेळतात ग या, यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरात टाळी वाजवा, नाही का? अशी लेकरं जन्माला यायला देखील भाग्य लागतं आणि त्यांना घडवणाऱ्या आमच्या ताईसाहेब या ठिकाणी आहेत. असो, अल्पमतीने अभंग सोडवण्याचा प्रयत्न केला, काही चुकलं असेल लेकरू म्हणून बहीण म्हणून क्षमा करा. बरोबर आलेलं घरी घेऊन जा. जाता जाता सर्व कीर्तनामध्ये जे काही झालं ना ते सर्व हसतं खेळतं कीर्तन असतं दादा माझं, खरंच हसतं खेळतं. असं इकडनं वारा आला आणि इकडे गेला. असं कीर्तन असतं. आतामध्ये जे आतापर्यंत जे कीर्तनामध्ये सांगितलं सर्व इथे ठेवा. आता जे सांगते घरी घेऊन जा बाबा. हयातामध्ये परमार्थ करा, तरुणपणामध्ये परमार्थ करा. तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. तुम्ही जर भगवंताचं चिंतन केलं ना, किती मोठं दुःख तुमच्यावरती येऊ द्या, भल्या मोठ्या संकटातून बाहेर पडण्याचं काम जर कोण करत असेल तर फक्त आणि फक्त देवाचं चिंतन करतं. देवाच्या चिंतनामध्ये एवढी ताकद आहे, कितीही त्रास तुम्हाला होऊ द्या, कितीही संकट तुमच्यावरती येऊ द्या, त्यातून आपण बाहेर पडू शकतो. माय, वेळेमध्ये परमार्थ करा. वेळ निघून गेल्याच्या नंतर पाठीमागे पश्चाताप उरतो. जीवनामध्ये वेळ इतकी महत्वाची आहे. चांगली असेल तर दूरचे नाते जवळ येतात. वेळ माणसावरती वाईट येऊ द्या, रक्ताची नाती माणसाला सोडून जातात. ही वेळ आपल्याला शिकवते. वेळ फार महत्वाची आहे जीवनामध्ये, म्हणून वेळेत जागं व्हा, वेळेत परमार्थ करा. वेळ निघून गेल्याच्या नंतर आपल्याकडे पर्याय. समयासी सादर व्हावे, देव ठेवील तैसे राहावे. समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे. वेळ ही वेळ आपल्यावरती येऊ नये यासाठी वेळेत जागं व्हा, वेळेत परमार्थ करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, स्त्री भ्रूण हत्या थांबली पाहिजे. मुलगी पोटामध्ये नका मारू. मुली काय करत नाही याच्यावरून अनुभवा. प्रत्येक क्षेत्रामध्ये आमच्या मुली पुढे अग्रेसर आहेत महिला, म्हणून त्या मुलीला जन्माला येऊ द्या. मुली पोटामध्ये मारल्या परिणाम तुम्ही भोगताय. तुमच्याच पोरांची लग्न होईना गेली, होतात का? हा, पोरांची लग्न होईना, तीस तीस वर्षाचे नवरदेव गावामध्ये बोंबलत फिरतायत. पोराच्या बापाला टेन्शन झालं, आमच्या पोराचं लग्न होईना. पाठीमागचं कारण मुली कमी झाल्या, मुली आपण पोटामध्ये मारल्या. दुसरी महत्वाची गोष्ट, गोहत्या थांबली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची, ऐका रे पाठीमागे सर्व पुरुष मंडळी, सर्व तरुण मंडळी, सुंदर अशी भूमी आहे, सुंदर अशी माती आहे, पवित्र भूमीमध्ये तुम्हा आम्हा लोकांचा जन्म आहे. एकच प्रत्येकानं विचार करायचा आहे, या पवित्र मातीमध्ये आमचा जन्म झालेला आहे. जीव गेला तरी चालेल, पण मातीला आम्ही विसरणार. दिल दिया है जान भी देंगे, हे वतन तेरे लिए, हर कदम अपना करेंगे, हे वतन तेरे लिए. ताई ताई ताई.
वा, झालेली सेवा भगवंता चरणी तुम्हा सर्व श्रोते सज्जन माईबापांच्या चरणी सेवा समर्पित करेल. जवळजवळ दहा पंधरा मिनिटं मी तुमचे जास्तीचे घेतले, त्याबद्दल क्षमा असावी. कुणाला गुडघ्याचा त्रास, कुणाला पाठीचा त्रास, कुणाला झोपेचा त्रास, माझ्यामुळे क्षमा असावी मला त्रास झाला असेल तर. पुन्हा एकदा सर्वांचं कोटी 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 धन्यवाद. आमच्या अण्णा असतील, तात्या असतील, ताई असतील, सर्व विद्यार्थी असतील, आमचे महाराज या मृदंगाचार्यांसाठी देखील जोरात टाळी वाजवावा. फार गोड असा मृदंग वाजवला. आमचे काका असतील, त्याचबरोबर आमचे सर्व माझ्याही कथेचे सर्व गुणीजन मंडळी या ठिकाणी माझीही जालना जिल्ह्यामध्ये कथा चालू आहे, तिथून एवढ्या ताई कथा करून दिवसभर कीर्तनाला बसल्या. सहजासहजी कोणी कीर्तनाला बसत नाही आणि मीही कथा करून आले, दिवसभराचा प्रवास आणि कथा या सगळ्या गोष्टी, तरीही फार गोड नियोजन आयोजन केलं तुमच्या सर्व ग्रामस्थांसाठी आणि सर्व महिला मंडळींसाठी. जोरात तुम्हीच एकदा तुमच्यासाठी टाळी वाजवा. फार गोड सगळं वातावरण आहे. सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद देऊन माझ्या माता आई भवानीच्या चरणी सेवा समर्पित करेल, तुम्हा सर्व माईबापांच्या चरणी समर्पित करेल, माझ्या माईबापांच्या चरणी सेवा समर्पित करेल. शांती ब्रह्म नवनाथ बाबा त्यांच्या कृपाआशीर्वादाने चालत असलेला सप्ताह आहे. बाबांच्या बद्दल काय बोलावं, जसं आमच्या श्री क्षेत्र पैठण या ठिकाणचे शांती ब्रह्म नाथ महाराज होऊन गेले, त्याच्यानंतर शांती ब्रह्म ही पदवी जर कुणाला लागली असेल तर ती फक्त आणि फक्त नवनाथ बाबांना लागू झाली. पहा, फार गोड असं सुंदर असं व्यक्तिमत्व, भाग्यवान लोक आहात. साधूची संगती आणि देवाची संगती तुम्हा सर्वांना घडते. भाग्यवान तुम्ही सर्व आहात. तुमच्या चरणी माझं नमन आणि सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
सूचना होईपर्यंत कोणी उठू नका.
माऊली ज्ञानराज माऊली.